या जे कोंबडे फार्म आहे याची सुरुवात साधारणपणे एक पन्नास पक्षापासून केली. तर पन्नास पासून सुरुवात अशी केली की एका दिवसात पक्षापासून मी सुरुवात केली, जेणेकरून काय झालं की मला अनुभव पण आला आणि छोटं पिल्लं घेतल्यामुळे त्या पक्ष्यांना एका अंड्यावर येईपर्यंत किती खर्च लागतो, त्याचे लसीकरण कसे सुरुवात करावं लागतं.
हां हां.
एक जाळी सात फूट जाळी लावली आणि त्याच्यावरती आपण मुर्गा जाळी लावली, जेणेकरून हे आपल्याकडं म- मांजर असेल, बोका असेल किंवा साप असेल, याचा आपण आतमध्ये फार्ममध्ये कोणी येऊ नये.
हं. हं.
ही कावेरी जातीची कोंबडी आहे, तिचं वजन साधारणपणे दोन किलोपर्यंत कोंबडी तयार होते आणि याचा जो वापर आहे हा मांस आणि अंडी उत्पन्नासाठी एकदम उपयुक्त आहे.
होतोय बुवा. हां हां.
हे साधारणपणे एका वर्षाकाठी एकशे चाळीस एकशे पन्नास अंडे आपल्याला देतात. ही जी कोंबडी ही प्युअर गावरान आहे. प्युअर गावरान कोंबडी म्हणजे तुम्ही बघू शकता इथं रंगछटा वगैरे, हाईट वगैरे, तो पिसारा एकदम याचा आणि कमी वजन कोंबडीची असते.
हं.
याचा वापर आपण अंडे उत्पादन, मांस उत्पादन आणि जे आपले जे अंडे असतात अंडे खाली ठेवून आपण हिला या ठिकाणी आपण जे पिल्ले वगैरे काढू शकतो. तर काय होतं माहिती आहे का, आज आपण बघतो की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर काही लोक सांगतात की कोंबडी पालनातून आपण एवढा नफा कमवला, तेवढा नफा कमवला, आणि लोक काय विचार करतात की ठीक आहे त्या माणसाने एवढा नफा कमवला, पण त्याच्या मागे जे कष्ट आहे, परिश्रम आहे, तो माणूस ते सांगत नाही कसा कमवला.
हां हां. हं.
मग त्याच्यामुळे तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घ्या. मग ट्रेनिंग.
तर शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपल्या अन्वी गोट फार्मच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कुक्कुटपालनाच्या शेडला व्हिजिट करण्यासाठी. येथे कावेरी गावरान तसेच प्युअर गावरानमध्ये काम केलं जातं. जवळपास दोनशे पक्ष्यांचा इथं सेटअप केलेला आहे आणि दोन वर्षापासून हे या व्यवसायात कार्यरत आहे. इथले ॲड्रेस आहे शेतकरी मित्रांनो, कानेगाव रोड, रुई. आणि सरांना भरपूर असा अनुभव आलेला आहे. सुरुवात कमीपासून केली पण आज चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे पक्षी आहे. तर यांचं व्यवस्थापन कशा प्रकारे चालतं, तसंच यातून ते किती उत्पन्न कमावतात, तसेच यांना कशा प्रकारचा अनुभव आला, हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सर.
नमस्कार
सर, शेतकरी बांधवांना एकदा आपला परिचय द्या.
नमस्कार मित्रांनो, मी धनंजय रमेश जाधव, मी कावेरी प्लस प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. हा जो फार्म आहे आपण कानेगाव रोड या ठिकाणी चालू केला आहे. साधारणपणे आपण हा फार्म चालू करून आपल्याला एक दोन वर्ष झालेले आहेत कमीत कमी.
हां, दोन वर्ष झाले.
हो, दोन वर्ष झाले.
सर, सध्या आपल्याकडे किती कोंबड्या आहे टोटल?
सर सध्या आपल्याकडे कावेरी प्लस गावरान मिळून आपल्याकडे साधारणपणे दोनशे पक्षी आपला फार्म आहे.
दोनशे पक्षाचा आहे का?
सुरुवात साधारणपणे एक पन्नास पक्षापासून केली. तर पन्नास पासून सुरुवात अशी केली की एका दिवसात पक्षापासून मी सुरुवात केली, जेणेकरून काय झालं की मला अनुभव पण आला आणि छोटं पिल्लं घेतल्यामुळे त्या पक्ष्यांना एका अंड्यावर येईपर्यंत किती खर्च लागतो, त्याचे लसीकरण कसे सुरुवात करावं लागतं, असे बारीक सारीक माहितीचा मला त्या ठिकाणी मी आढावा घेतला.
हां हां. हां हां.
आणि त्यानंतर मी साधारणपणे सात तीनशे पक्ष्यांची मग मी सुरुवात केली.
तीनशेचा लॉट टाकला होता नंतर बुवा आपण.
हो, त्यानंतर सर मी तीनशेचा लॉट टाकला. मग तीनशे लॉट टाकल्यानंतर मग मी ते पुन्हा ब्रूडिंग केली, लसीकरण झालं.
हां हां.
मग काही जे आपले कस्टमर होते त्यांना मी पिल्लं प्रोव्हाइड केली.
हं.
आणि आणखी आता आपण साधारणपणे एक जून दोन हजार सव्वीस पासून आपण कुक्कुटपालनाची ट्रेनिंग पण आपण चालू करतोय.
ट्रेनिंग पण चालू करतोय.
हो, ट्रेनिंग.
चालेल सर, आता आपण जो शेड बांधलेला आहे किती बाय कितीचा आहे आणि साधारण याला खर्च किती केला होता तुम्ही?
याला साधारणपणे हा जो आपला शेड आहे, हा जो आपला शेड गायांचा शेड होता. आपण या ठिकाणी गाय केल्या, खाली कोबा वगैरे होता. आणि कालांतराने काय झालं, आपले पक्षी मोठे होत गेले, त्यांना मग ते एक आपल्या दुसरं शेड आहे त्या ठिकाणी दाटी होण्यास चालू झाली.
हां हां.
आपण या ठिकाणी शेड शिफ्टिंग केलं आणि जेणेकरून आपण त्यांना मग खाद्याची भांडे असतील, जेणेकरून आपल्या खाद्याची नासधूस होणार नाही, त्याच्या माध्यमातून आपण खाद्याची भांडे लावले.
हं, हं. हां हां.
आणि हा जो शेड आहे तर आपण बघू शकता, हा आपला सोळा बाय तीसचा शेड आहे.
सोळा बाय तीसचा.
तीस साधारणपणे यामध्ये दोनशे ते तीनशे पक्षी आरामात बसू शकतात. आणि यामध्ये आपलं साधारणपणे लमसम म्हणजे एक तीन वर्षापूर्वी आम्ही सुरुवात, आम्हाला एक साधारणपणे एक लाख रुपये खर्च कमीत कमी लागला होता.
म्हणजे लाख रुपयात तुम्ही हा शेड बांधलेला आहे.
हो, शेड बांधला लाख रुपये. आधी आपली जाळी, आपण एक जाळी सात फूट जाळी लावली आणि त्याच्यावरती आपण मोरका जाळी लावली, जेणेकरून खाली पण लावली, वर पण लावली आणि खाली पण लावली.
हं. आणि वर पण लावलेली आहे.
वर का लावली, आपल्याकडं म-, मांजर असेल, बोका असेल किंवा साप असेल, याचा आपण आतमध्ये फार्ममध्ये कोणी येऊ नये यासाठी आपण वरपर्यंत लावलंय.
हं.
मग काय होतं, काही घोस वगैरे असतील, मग त्यासाठी पण आपण या ठिकाणी मोरगा जाळीचा वापर केलाय.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपली जी कंपाऊंडची जाळी आहे का त्यालाच एक मुर्गा जाळीचा उपयोग केलेला, म्हणजे जे आपले साप मुंगूस वगैरे आहे का ते येऊ नाही शकणार. एकदम भारी नियोजन सरांचं. सर, आता जे आपण हे एक सेटअप भारी केलं की कोंबड्यांसाठी अंड्याचे हे केलेले, त्याविषयी थोडी माहिती द्या शेतकऱ्यांना.
तर मित्रांनो काय होतं, आपण डबे का लावले, एखादी कोंबडी ही इथं ग्राउंडवरती अंडा देते आणि काय होतं की तिला भरपूर कोंबडे वगैरे किंवा कोंबडी अशी त्रास देतात, किंवा सपोज एखादा कस्टमर आला किंवा स्वतः मालक शेडमध्ये आले असतील तर ती कोंबडी उडते आणि तिला डिस्टर्ब होतं.
हं. हां.
म्हणजे तिचं काही जसं की आपण आहे, समजा आपण आपल्या एक मेन मुद्दा, आपण काहीतरी कोणतरी कामात आहे आणि जर आपलं कोणी द-, डवचळलं तर आपलं पण थोडंसं डोकं वगैरे सरकतं, म्हणजे आपलं टेन्शन थोडं स्ट्रेस आणि कोंबडी आपली मरू पण शकते. मग त्यासाठी आपण काय केलं, तिला इथं अंडे देण्यासाठी तेराचे डबे लावले.
हां.
हे डबे लोक काय करतात, भंगारमध्ये देऊन टाकतात. मग आपण ते डबे त्या ठिकाणून घेतले आणि ठिकाणी लावले. तर आपण बघू शकता या ठिकाणी कोंबडीने अंडा दिलाय.
म्हणजे एकदम कमी खर्चात तुम्ही सिस्टम केलेली आहे भाऊ.
कमी खर्चामध्ये हे आपण सिस्टम बसवलेलं आहे, त्याच्यामुळं त्रास आपल्याला पण होत नाही. आणि क-, जी कोंबडी असतो, आपला पक्षी असतो, त्याची एक मानसिकता तयार होती की मला अंडा देते बाबा, तर मी या ठिकाणी जाऊन आपण अंडा देऊ शकतो.
हं. हं, हं, हं. सर सर आता यांना साधारणपणे फीडमध्ये काय काय देता तुम्ही?
तर फीडमध्ये कसं असतं माहिती आहे का, चार आपलं चार ते पाच प्रकारचं फीड असतं.
हं.
ज्यावेळेस एका दिवसापासून तर अंडा वेईपर्यंत फीड असतं.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस प-, पक्षी छोटा असतो एका दिवसाचा, त्यावेळेस आपण प्री स्टार्टर दिलं जातं.
हां.
थोडा पक्षी एकवीस दिवसाचा झाला त्याला आपण स्टार्टर दिलं जातं. ते दिवस संपले तर मग तिथं आपण फिनिशर देतो.
हं.
फिनिशर झालं, मग फिनिशर झाल्यानंतर आपण पक्ष्यांना काय देतो की लेअर, लेअर ग्रोअर देतो. लेअर ग्रोअर जसं कोंबड्या अंड्यावर येते आपलं, तसं आपण त्यांना लेअर हे खाद्य त्यांना फीडमध्ये देतो.
हां, हां. ग्रोवर देत. हां.
म्हणजे काय होतं, लेअर म्हणजे अंड्यावर जे मेन खाद्य असतं त्यामध्ये कोंबडी त्यामध्ये अंडे कोंबडी होऊन जाते साधारण.
हां.
म्हणजे आज सगळा लॉट तुम्ही अंड्यासाठी एक स्टॉक करून ठेवलेला आहे भाऊ, मदर स्टॉक आपला.
हो. आणि काय होतं सर, जी कावेरी गावरान आपली जी कोंबडी तिचं वजन साधारणपणे दोन किलोपर्यंत कोंबडी तयार होते आणि याचा जो वापर आहे हा मांस आणि अंडी उत्पन्नासाठी एक उपयुक्त आहे.
होतोय भाऊ. हां हां.
हे साधारणपणे एका वर्षाकाठी एकशे चाळीस एकशे पन्नास अंडे आपल्याला देतात. मित्रांनो, आपण बघू शकता, मगाशी मी तुम्हाला कावेरी गावरान दाखवली. आता ही जी कोंबडी ही प्युअर गावरान आहे. प्युअर गावरान कोंबडी म्हणजे ती तुम्ही बघू शकता, इथं रंगछटा वगैरे, हाईट वगैरे, जो पिसारा एकदम त्याच्या आणि कमी वजन कोंबडीची असते.
हं.
याचा वापर आपण अंडे उत्पादन, मांस उत्पादन आणि जे आपले जे अंडे असतात अंडे खाली ठेवून आपण हिला या ठिकाणी आपण याची पिल्ले वगैरे काढू शकतो. आणि अंड्याची विक्रीमध्ये सर आपले दोन प्रकारचे आपण अंडे विक्री करतो, कावेरी गावरान करतो आणि प्युअर गावरान पण करतो.
हां. हां. प्युअर गावरान पण आणि कावेरी गावरान.
तर दोन्ही मध्ये रेटचा असा प- तफावत आहे.
हं.
जर प्युअर गावरान जर आपण देत असेल तर आपण जागेवरती प्युअर गावरान बारा रुपये नग देतो.
हं.
आणि जर ऑर्डर जर असेल शिर्डी, निमगाव, निघोज, आपला जो आस आसपास जो परिसर आहे त्या ठिकाणी सर आपण घरपोच फ्री होम डिलिव्हरी आणि त्यामुळे आपण विशिष्ट प्रकारचे ब्रँडिंग करून जो आपला जो ब्रँड आहे डीजे पोल्ट्रीवाला, आपण या माध्यमातून एक आकर्षण अशी पॅकिंग करून आपण तो ग्राहकांमार्फत पोहोचत असतो.
हां. हां.
आणि कावेरी गावरान आपण जागेवरती जो आपला फार्म आहे म्हणजे या ठिकाणी तर आपण तो दहा रुपये नग विकतो.
हं, हं.
आणि जर पोच जर सेवा असेल तर आपण त्या ठिकाणी बारा रुपये नगाप्रमाणे पॅकेजिंग वगैरे करून आपण अंडे पोहोचवले जातात.
सर, आता यांचं लसीकरणाचं नियोजन कशा प्रकारे करता मग?
सर, यांचं लसीकरण नियोजन असं असतं, ज्यावेळेस पक्षी छोटा असतो एका दिवसाचा त्यावेळेस आपण हॅचरीमधून शिकतो, आता आपण स्वतः उत्पादन लस असते मॅरेक्स नावाची, ती आपण त्यांना डोळ्यातून देतो. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस पक्षी सहा दिवस होतो त्यावेळेस आपण त्यांना लासोटा नावाची सेकंड लसीकरण देतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस पक्षी जो आपला आहे तो पक्षी झाला चौदा दिवस, त्यावेळेस आपण त्यांना गंबोरो नावाचं एक लसीकरण पुन्हा केलं जातं डोळ्यातूनच, डोळ्यातून किंवा नाकपुडी जी असते त्यातून आपण ड्रॉपच्या सहाय्याने आपण त्या ठिकाणी लसीकरण केलं जातं. आणि त्याच्यानंतर पुन्हा लासोटा सेकंड किंवा गंबोरो कंबाईन असं आपण दिवस एकविसावा या ठिकाणी आपण लसीकरण केलं जातं.
आता काय होतंय सर, बऱ्यापैकी भरपूर शेतकरी कोंबडी पालन करताय, पण काय होतं की व्हायरल इन्फेक्शन आलं की बऱ्याचदा असे लॉटचे लॉट मरतूक होती, तर त्यामागचं कारण काय सांगू इच्छिते?
तर काय होतं माहिती आहे का, आज आपण बघतो की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर काही लोक सांगतात की कोंबडी पालनातून आपण एवढा नफा कमवला, तेवढा नफा कमवला.
हं.
आणि लोक काय विचार करतात की ठीक आहे त्या माणसाने एवढा नफा कमवला, पण त्याच्या मागे जे कष्ट आहे, परिश्रम आहे, तो माणूस ते सांगत नाही कसा कमवला. मग त्याच्यामुळे तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घ्या. मग ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काय काय शिकवतं, ट्रेनिंगमध्ये तुम्ही लसीकरण कसं करायचं आणि सुरुवात कशी करायची.
हं, हं.
आणि असं काय आलं की लोकांना एका रात्रीमध्ये श्रीमंत व्हायचं आहे, त्याच्यामुळे लोक ट्रेनिंग नाही घेतात, फक्त यूट्यूबला एखाद्या मुलाखत बघतात त्या माणसाची, मग एका ठिकाणी हॅचरीमध्ये भेट देतात आणि एक लाख स्वरूपात किंवा एक दहा हजार वीस हजार पक्षापासून सुरुवात करतात.
हो, बरोबर आहे. हं.
आणि एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून शेवटी ती एखादा आजार आला आणि तो पूर्णपणे फ्लॉप जातो आणि पुन्हा या जो क्षेत्र निवडलंय या क्षेत्राला ते पुन्हा नाव ठेवतो की मला यामध्ये परवडलं नाही. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला मी एकच सांगू शकतो, तर विषय काय होतो की तुम्ही हा कुक्कुटपालन करत असताना आपण बघतो की प्रॉफिट मोठ्या प्रमाणात होतो, कधी कधी लॉस पण होतो, कोंबडी मारतात किंवा आपला लॉस मोठा पण होतो, कधी प्रॉफिट होत नाही. तर आपल्या ठिकाणी काय होऊ शकतं, आपलं प्रॉपर मॅनेजमेंट हे पूर्णपणे आपल्या ठिकाणी चुकलेलं असतं.
हं.
लसीकरण जर नाही केली तर आपले पक्षी मरू शकतात. तर आपण बघू शकता साधारणपणे एक कोविड काळामध्ये आपल्या गव्हर्नमेंटने सांगितलं होतं की तुम्ही लसीकरण करा कोविडची, जेणेकरून जो काही व्हायरल येणार नाही तो व्हायरल तुम्हाला कोविडपासून वाचू शकतो.
हं, हं.
म्हणजे या लसीकरणात इतका मोठा फायदा होतो, जर एखादा रोग जर आपल्या फार्मजवळ जर आला तर ज्या लसीकरणामध्ये काही जंतू वगैरे असतात तर त्या कोंबड्या तो रोग सहजपणे शरीरामध्ये पचू शकतात.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत या रोगाची कोणत्याही प्रकारची मोठ्या प्रमाणात हानी पण होत नाही आणि यामुळे आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणात सेट होऊन आपलं आर्थिक उत्पन्न मिळण्यास मदत होते.
बऱ्यापैकी शेतकरी हॉटेल वेस्ट किंवा असं मच्छी वेस्टचा उपयोग करतात. मग तुम्ही या प्रकारचा काही वेस्टचा उपयोग करता का सध्या कोंबडी पालनात?
सर, खरं सांगायचं झालं तर काय होतं माहिती आहे का, लोकांचा कसं विचार करतात की लोक म्हणतात आपण काय करतो, प्रॉपर फीड जर आपण वापरलं तर आपलं जे मार्जिन आहे या क्षेत्रातलं कमी होईल. तर लोक काय करतात, हॉटेल वेस्ट वापरतात. आणि तुम्ही मला एक सांगा की विषय असा होतो, सपोज एखादा तिखट पदार्थ आहे तर तो जर आपण, मी तर माणूस आहे, जर मी तो खाल्ला तर आपल्याला जुलाब होता, आपलं पोट दुखतं, आपल्याला आतडं सूज येते. हा तो पक्षी त्याला बोलता पण येत नाही, मग आपण जर त्याला जर जर खाऊ घालू शकतो तो तर आपल्याला सांगणार नाही ना. मग त्यावेळेस तो पातळ म्हणजे जुलाब करतो, मग या जुलाबातून जे काही बॅक्टेरिया वगैरे असतात मग ते इतर पक्षी त्यावर बसतात आणि याचा व्हायरल असतो, त्या व्हायरलमुळे सुद्धा आपले पक्षी आजारी पडू शकतात.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्यामुळे माझी एक विनंती आहे, तुम्ही हॉस्टेल हॉटेल वेस्टेज घालण्यापेक्षा थोडंसं फीडवरती खर्च करा. आणि तुम्हाला वाटतंय की खर्च आणखी कमी करायचा आहे तर तुम्ही त्यासाठी मका भाटाचा वापर करा. त्याच्यानंतर जो पालेभाज्या आहे, कोबी, फ्लावर, मेथी किंवा आपल्या शेतामधलं जे काही काँग्रेस वगैरे असतं तर आपल्या डेलीचे अंडे सत्तर ऐंशी अंडे आपले डेली निघतात,
सत्तर ते ऐंशी अंडे डेली निघतात आपले.
डेली निघतात.
आता हे सर्व अंडे आपण फार्मवरूनच सेल करतात.
हो, शंभर टक्के. जे अंडे आपण फार्मवरून सेल करतो किंवा एका ठिकाणी जर ऑर्डर जर असेल, हॉटेल असेल किंवा एखादा कस्टमर असेल तो फार्म पण येऊ शकत नाही, तर त्याला आपण फ्री होम डिलिव्हरी त्याच्या घरी पण आपण त्यांना देऊ शकतो.
सर, आता एकंदरीत जी अंड्यावरची कोंबडी ती आपण कशी ओळखली पाहिजे मग?
सर, तर आपण अंड्यावरची कोंबडी ना, आता आपण हे बघू शकता, आता ही आपल्या अंड्यावरची कोंबडी आहे. ज्या वेळेस ज्या वेळेस जो हा जो भाग आहे पूर्ण हिचा जो एकदम असा लालसर झालेला असतो भाग भाग जो असतो ना इथला सगळा, त्या हिशोबाने आपण कोंबड्याची कोंब कोंबडीच्या जी कोंबड्या अंड्यावरती ते आपण ओळखू शकतो.
हां, हां, हां. हां, हां. तर आता जे आपले कावेरी तसेच गाव प्युअर गावरान कोंबडे हे साधारण किती दिवसात अंड्यावर येतात तरी?
सर, त्यांचे दोन प्रकार आहे. आता एक जी कावेरी गावरान साधारणपणे साडेचार ते पाच साडेपाच महिन्यामध्ये कावेरी गावरान एक अंड्यावर येते आणि जी प्युअर गावरान आहे ती साधारणपणे एक सहा महिन्यावरती अंड्यावर येते.
हां.
pure गावरान सहा महिने.
सहा महिने प्रॉपर. शेतकऱ्यांना किंवा जे काही फार्म नवीन फार्म धारकांना एकच सल्ला देऊ इच्छितो की हा जो धंदा करण्यासाठी तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून न मागं लागता की एखादा तुम्ही जो फार्म आहे त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा. जे शेतकरी सक्सेस झाले किंवा शेतकरी लॉस झाले त्या दोन्ही पण फार्मला तुम्ही भेट द्या. ते लॉस कशा प्रकारे झाले किंवा सक्सेस कशा प्रकार झाले, त्यांनी सुरुवात कशा कितीपासून केली. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही छो सुरुवात छोटी करा. तुम्ही तुम्हाला एक वेळ लागेल, वर्ष लागतील, पण कालांतराने तुम्हाला उंच झेप घेण्यासाठी साधारणपणे. आणि एकच सांगतो, जसं की आपण बघतो की एखादा विद्यार्थी तो इयत्ता पहिलीपासून ते मास्टर डिग्री होईपर्यंत तो अभ्यास करतो, त्यावेळेस तो व्यक्ती सक्सेस होतो.
हम्म, हम्म. हां हां.
आणि तसं हा क्षेत्र आहे कुक्कुटपालन. तुम्ही सुरुवात कमीपासून करा, पन्नासपासून सुरुवात करा. एक साधारणपणे तुम्ही दोन तीन वर्षामध्ये तुम्ही पाच हजार दहा हजार पक्षापर्यंत तुम्ही सुरुवात आणि सक्सेस शंभर टक्के होऊ शकता.